लोकशाही तंत्रमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. माजलगाव शहरामध्ये आता माजलगाव नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये आपण जे आहे तर येथील उमेदवार यांच्या जे आहे तर दिलखुलास मुलाखती घेत आहोत आणि या मुलाखतीमध्ये उमेदवाराशी जे प्रत्येक प्रभागामध्ये त्यांच्या प्रभागाविषयी व ते काय विकास करणार आहे भविष्यामध्ये याविषयी जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. तर आज माजलगाव शहरातील प्रभाग क्रमांक तेरा ब मधील उमेदवार शिवसेना रिपब्लिकन सेना युतीचे पुरस्कृत उमेदवार, अपक्ष उमेदवार आहेत आणि त्या उमेदवाराचं जे आहे तर भविष्यातील विकास कामे काय करणार आणि जनतेने कुठल्या मुद्द्यावर यांना निवडून द्यावे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. लोकशाही तंत्रामध्ये आपले स्वागत आहे. आता सध्या जे आहे ते प्रभाग क्रमांक तेरामध्ये अनेक समस्या अनेक वर्षापासून आहेत.
मी
ह्या समस्या ज्या आहेत ते गेल्या अनेक पिढ्यान पिढ्या अशाच पुढे ढकलत गेल्यात, मात्र प्रभाग क्रमांक तेराचं जे आहे तो विकास झालेला नाही.
मी संघर्ष मजूर क्रांती संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. मी एका बारा वर्षाने या प्रभागातील
प्रभागातील आपण मतदार आहात का दुसऱ्या प्रभागातून आपण प- जे आहे तर उमेदवारी दाखल केली?
मी इथला रहिवासी आहे आणि मी प्रॉपरचा आहे. या प्रभागामध्ये माझा जन्म झालेला आहे आणि या प्रभागामध्ये एक चाळीस वर्षांनी लोक निवडणुकीच्या नावावर चॉकलेट दाखवून निवडून येतात आणि या निवडणूक आल्यानंतर इकडे तोंड फिरून बी बघत नाही.
तर पक्षाचे उमेदवार उतरवलेले आहेत, त्यांच्याकडे कसं पाहताय आपण?
माजलगाव सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने मी एक दहा बारा वर्षाने मोहनराव जगताप यांच्या पक्षात भाजपामध्ये बी काम केले व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये बी त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलं आणि त्यांनी मला एक शब्द बी दिलतं, मी तुम्हाला नगरसेवक केल्याशिवाय राहणार नाही आणि मी स्वतःच्या पैशावर तुम्हाला निवडून आणि ना- नावाचा मोहन जगताप नाही निवडून नाही आणला तर. तर मी
आता तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता आहात आणि सामाजिक कार्यकर्ता असताना तुम्ही जे आजपर्यंत आंदोलने केली, उपोषणं केली किंवा लोकहिताचे जे कामं केले या बळावर तुम्ही निवडून येऊ शकत नाहीत का? म्हणजे तुम्हाला कुठल्या आमदाराची किंवा कुठल्या नेत्याची गरज लागते असं का बरं?
मी मला कुठल्याही नेत्याची गरज नाही. माझं तिकीट डावलल्यानंतर मी स्वतः अपक्ष उभा राहिलो. त्याच्यानंतर एक शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेने मला स्वतः पुरस्कृत करून त्यांनी पाठिंबा दिला व मला स्वबळावर लढण्याची त्यांनी एक आत्मविश्वास ठरून मला दिला की बाबा तुम्ही लढा आणि मी त्यांचा आभारी आहे.
तर असं बी चर्चेलं जात आहे की शिवसेना किंवा रिपब्लिकन सेना किंवा इतर पक्षाशी जे आहे तर अं, त्यांचा उमेदवार नसल्यामुळे त्यांनी तुम्हाला जे आहे ते पुरस्कृत केले.
असा कसलाही विषय नाही. रिपब्लिकन सेना आणि शिवसेना हे जे आहे ते एक सेक्युलर पार्टी आहे आणि
त्यांना इथे उमेदवार प्रभागामध्ये मिळाला नाही म्हणून तुम्हाला अपक्षाला आज पुरस्कृत करण्याची वेळ त्यांच्यावर आली.
कारण की मी जे आहे तर माझं या वार्डामध्ये भरपूर मी कामं केलेले आहे. प्रत्येक माध्यमातून, निराधाराच्या माध्यमातून, बांधकाम कामगाराच्या माध्यमातून, लोकांच्या घरकुलच्या संदर्भात, दीनदलित दुबळ्या लोकांच्या प्रत्येक समस्या सोडवण्याचे काम मी केलेले आहे.
जे लोकांच्या आडी अडचणी तुम्ही आजपर्यंत सोडवत आलात किंवा सोडवण्याचा प्रयत्न केला, तर भविष्यात निवडून आल्याच्या नंतर नंतर नगराध्यक्ष आपलं ऐकतील का? आपल्या प्रभागाकडे लक्ष देतील का?
मला नगर परिषद मध्ये नगर अध्यक्षी कुठलाही संबंध नाही. मी नगरसेवक.
नाही नाही नगराध्यक्ष नाही नाही तुम्ही अपक्ष आहात. नगराध्यक्ष तुम्हाला सहकार्य करतील का प्रभागाचा विकास करण्यासाठी, असं वाटतंय का तुम्हाला कुठं?
उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहे आणि नगर रचना हे खाते त्यांच्या हातात आहे. ते नगर रचना मंत्री आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही बरेच विकास कामे करू. नगराध्यक्ष कोण? नगराध्यक्ष आम्ही नगरसेवक झाल्यावर आमच्या बळावर, स्वबळावर अपक्ष झालो किंवा पक्षाकडून झालो किंवा पुरस्कृत झालो झालो आमच्या स्वबळावर झालो. आम्हाला कुठल्याही नगराध्यक्षाची गरज नाही. आणि तुम्हाला एक आज एक तोंडी बी आणि समक्ष बी आणि एक लेखी बी तुम्हाला एक टापावर लिहून देतो, नावाचा शेख सादेक नाही. इथं माजलगावात ज्या लोकांनी आमच्या संदर्भात डावपेच केले, आमचे तिकीट वगळून आमच्यासोबत,
तर कुणी डावपेच केलं तुमच्यासोबत?
माझ्यासोबत बरेच राजकीय लोक आहे आणि त्या राजकीय लोकांनी माझ्यासोबत एक नाव मी आता सांगणार नाही तुम्हाला.
नाव सांगा ना त्यांचे.
ज्या वेळेस शेख सादेक या प्रभागातून निवडून येईन त्यावेळेस तुम्हाला त्या मिरवणुकीमध्ये शेख सादेक स्वतःहून माझे
मग कुठल्या पक्षाने अंगठे बहादर लोकांना जे आहे तर उमेदवाऱ्या दिल्यात असं म्हणायचं तुम्हाला?
हे कुठल्या पक्षाने दिले किंवा नाही दिले आम्हाला त्याच्याशी काही मतलब नाही. पण माझे जे घरचे आहे, माझे घरचे जे आहे ते शिकलेले आहे, एज्युकेट आहे आणि त्यांना संपूर्ण माहिती आणि संपूर्ण विकास कामाच्या संदर्भात त्यांनी प्रत्येक माझ्या मा माग आणि माझ्यासोबत राहून प्रत्येक गुण विकास कामाचा त्यांच्या मध्ये आहे आणि शेवटपर्यंत माझ्यासोबत आहे आणि शेख सादेक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
तर निवडून आल्याच्या नंतर जे आहे प्रभागाचा काय विकास करणार तुम्ही नेमकं?
शिवसेना रिपब्लिकन सेना पुरस्कृत उमेदवार म्हणून निवडून जर आलो मध्ये तेरा मध्ये प्रभाग क्रमांक तेरा मध्ये मी शिवसेना रिपब्लिकन सेना या पक्षाकडून पुरस्कृत आहे आणि या पक्षामध्ये मी निवडून आल्यास आझाद नगर या प्रभाग व कचारवाडा या प्रभागाचं, गौतम नगर, रमाई नगर या तिन्ही एरियाचे नक्षे बदलून टाकीन. इथं विकासाची गंगा वाहून आणीन.
तर नक्षे बदलून टाकेल म्हणजे भविष्यात आझादनगर नक्षावर दिसणार का नाही दिसणार?
आझाद नगरमध्ये पक्के घरकुल बांधण्याचा काम हाती शेख सादेक घेईल समजात आधी.
अजून काय काय विकास काम करणार? अनेक समस्या आहेत, कुठल्या कुठल्या समस्या सोडवणार आहेत?
माझ माजलगाव नगर परिषद अंतर्गत प्रभाग क्रमांक तेरा मध्ये रस्ते, गटार, पददिवे, घरकुल या जागेंची रजिस्ट्री व यांना मालकी हक्काची पीटीआर मिळवून द्यायचे काम आम्ही व आमचे सहकारी शंभर टक्के करतील.
सध्या जे आहे तर प्रबळ उमेदवार दुसऱ्या पक्षाने उभा केल्यामुळे जे आहे तर आपल्याला खूप संघर्ष करावा लागेल, तर ते उमेदवारच्या शर्तीमध्ये आपण टिकू शकताल का?
जनतेला आहे आझादनगरच्या व ते जनता आम्हाला निवडून देईन. आम्हाला त्यांच्यावर फार आणि शंभर टक्के एकशे एक टक्का विश्वास आहे.
तर जनतेला काय, प्रभागातील मतदारांना काय आव्हान करू इच्छिता तुम्ही या माध्यमातून?
मी प्रभाग तेरामध्ये जनतेला एवढंच आवाहन करतो की माझ्या मायबाप भाई बहिणींनी एक कळकळीची विनंती आहे. माझे मंडळी, माझे वाईफ तरन्नुम सादेक शेख, मी प्रभाग क्रमांक तेरा ब मध्ये समद समध्या प्रभागातील कामगार व ऊसतोड कामगार, बांधकाम कामगार व सामान्य जनतेला एक आवाहन करतो की जनतेने खऱ्या व खोट्याचा खोट्याचं अनुभव घेऊन कुठल्याही आमिषाला बळी न पडावं व कुठल्याही लालचीला बळी न पडता खऱ्या आणि सत्यावर जनतेने आपला ठामपणा घेऊन सत्याची निवड करून द्या. तरन्नुम सादेक शेख, प्रभाग क्रमांक तेरा ब, सर्वसाधारण महिला यांना गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावं अशी मी सर्व जनतेस एक कळकळीची विनंती करतो.